श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बघा, उद्या निर्जली एकादशी व्रत आहे. निर्जली एकादशीला असं विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की ज्या वर्षातील चोवीस एकादशी येतात, आपण जर चोवीस एकादशीचं व्रत नाही केलं तरी हरकत नाही, पण आपण जर निर्जला एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला चोवीस एकादशी केल्याचं पुण्य भेटतं आणि जे हे व्रत करतात त्यांना पापातून मोक्ष भेटतं असं म्हणतात. असंच आपल्या मुला मुलींचं लग्नाचं वय झालं पण इच्छित वर त्यांना भेटत नाही, तर उद्या आपल्याला निर्जला एकादशी दिवशी हे अवश्य हा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळी स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये बालगोपालाची मूर्ती असणार आहे किंवा विष्णूची मूर्ती असणार आहे, नसेल तर विष्णूचा फोटो जरी तुमच्याकडे असेल तरीही चालेल. आपल्याला सकाळी स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला अभिषेक झाल्यानंतर त्यांना बालगोपाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्या तांदळाला थोडीशी हळद लावायची आहे, पिवळे करायचे आहे आणि ते आपल्याला उद्या विष्णूला अर्पण करायचं आहे. याने